वर्धाच्या देवळी येथे राष्ट्रीय कबड्डी चषक स्पर्धा. देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी चषक स्पर्धा देवळी येथे आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत देशभरातून एकूण सत्तावीस राज्यातून विविध संघ सहभागी झाले आहे. देवळी येथे सुरू झालेल्या या स्पर्धेत महिलांचे बावीस संघ तर पुरुष गटाचे सत्तावीस संघ सहभागी झाले आहे. कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन सामन्यादरम्यान विरुद्ध विदर्भ विरुद्ध पश्चिम बंगाल सामना खेळण्यात आला आहे. पहिल्या मॅटवर झालेला हा सामना चांगलाच रोचक ठरला आहे. एकाच वेळी चार मैदानावर विविध संघात ही स्पर्धा खेळली जात आहे. आसाम, चंदीगड, जम्मू काश्मीर, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश अशा विविध ठिकाणावरून येथे संघ दाखल झाले आहे. विदर्भ कबड्डी असोसिएशनचे सचिव प्रदीप ठाकूर यांनी विदर्भात कबड्डीसाठी विशेष प्रयत्न केले जाणार असून ग्रामीण भागात कबड्डी या खेळावर विशेष भर दिला जाणार असल्याचे सांगितले आहे.
देवाभाऊ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धे आज नऊ, दहा, अकरा व बारा मे, आज नऊ तारखेला आपण आज अ, राष्ट्रीय सामन्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि या सामन्यामध्ये सत्तावीस राज्य मुलांनी भाग घेतलेला आहे आणि महिलांच्या बावीस राज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. याचा अंतिम सामना वर्धेला संध्याकाळी बारा तारखेला सहा वाजता होणार आहे. आणि त्या
विशेषतः कोणकोणते संघ?
सर्व नामांकित संघ आहे, कारण की राज्यातून त्यांचं सिलेक्शन होऊनच ते संघ बनतात, म्हणजे क्लबचा संघ नाही आहे तो.
पुरुष संघ किती आहेत, महिला संघ?
पुरुष संघ सत्तावीस आहे आणि महिला संघ बावीस आहे. भेटण्यासाठी सगळ्यात पहिले आपले वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांनी जो पुढाकार घेतलेला आहे, त्यांच्या माध्यमातून आज इतका मोठा हे आणि कमसे कम पस्तीस चाळीस वर्षानंतरच हे राष्ट्रीय सामने आपल्या देवळी आणि वर्धा शहरामध्ये होत आहे आणि त्यांचं पूर्ण श्रेय मी पंकज भोयर यांना देतो. आपल्या वर्धा शहरामध्ये इंडोर स्टेडियमचा एक प्रपोजल टाकलेला आहे, प्रस्ताव तो मंजूर झालेला आहे आणि आपल्या पूर्ण तालुक्यामध्ये आपण या मॅट, या कबड्डीच्या मॅट आहे त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी आपण पूर्ण सर्व तालुक्यामध्ये, आठी तालुक्यामध्ये आपण मॅट देण्याचाही प्रयत्न करणार आहोत.